शरद पवारांना एनडीएत आणण्यासाठी आता अजित पवारांचा पुढाकार. शरद पवारांच्या एनडीए समावेशासाठी प्रयत्न करू, अजितदादांनी भाजपला सांगितल्याची माहिती. शरद पवारांचे काही खासदारही सत्ताधारी आघाडीत सहभागी होण्यास इच्छुक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार संजय राऊतांची भेट. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात दोघे आमने सामने, एकमेकांच्या प्रकृतीची विचारपूस करत दोघांमध्ये तीस सेकंद संवाद. मराठी माणसावर संकट आल्यानं आम्ही एकत्र, संयुक्त मुलाखतीत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं विधान. आज एकत्र आलो नसतो तर महाराष्ट्रानं आम्हाला माफ केलं नसतं, राज ठाकरेंचं वक्तव्य. मराठी माणसांना संपवण्यासाठी राजकीय पक्षांची फोडाफोडी, उद्धव ठाकरेंचा भाजपवर घणाघात. महाराष्ट्र वाचवण्यासाठी मराठी माणसांना एकत्र येणं गरजेचं, उद्धव ठाकरेंचं आवाहन. अजित पवारांविरोधातील बैलगाडी भर पुराव्यांचं काय झालं, राज ठाकरेंचा भाजपाला सवाल. देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचाराच्या गोष्टी करू नये असाही टोला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आज दोन मुलाखती. नागपुरात तर्री पोहे विथ देवा भाऊस, अभिनेत्री स्पृहा जोशी आणि कलाकार भारत गणेशपुरे घेणार मुलाखत. संभाजीनगरातही टॉक शो. अकरा जानेवारीला शिवतीर्थावर ठाकरेंची गर्जना, दिसणार शिवशक्तीची ताकद. ठाकरेंच्या पहिल्या सभेचा टीजर प्रसिद्ध. मी मनसैनिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच राहणार, भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना संदीप देशपांडेंकडून पूर्णविराम. एकनाथ शिंदे ठाकरेंचे माजी आमदार दगडू सकपाळ यांच्या भेटीला. सकपाळांच्या मुलीला ठाकरेंच्या सेनेनं तिकीट नाकारलं. भेटीमुळे तर्कवितर्कांना उधाण. प्रचाराच्या पैशांवरून नाशकात महिलांमध्ये महिलांमध्ये पोलीस स्टेशन बाहेरच हाणामारी. पासष्ट महिलांचं तीस हजारांचं नुकसान. एका उमेदवारानं पैशाचा आमिष दाखवत दुसऱ्यासाठीचा प्रचार थांबवल्याचा आरोप. प्रचाराच्या रणधुमाळीत अजितदादांनी दाखवली माणुसकी. अपघातग्रस्त दुचाकी स्वाराची अजित पवारांकडून विचारपूस. ताफ्यातील अँब्युलन्समधून तरुणाला पाठवलं रुग्णालयात. जागतिक कीर्तीचे पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधवराव गाडगीळ यांचं निधन. अल्पशा आजारानं वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. दुक आज दुपारी चार वाजता पुण्यात वैकुंठ स्मशानभूमीत अंतिम संस्कार. सह्याद्री हरितपट्ट्याच्या दृष्टीने होता मोठा प्रयत्न. अमेरिकन कायद्याचं उल्लंघन केल्यास स्टुडंट व्हिसा रद्द होणार. भारतीय विद्यार्थ्यांसाठी दूतावासाचा कडक इशारा. नियमांचं काटेकोर पालन करण्याचं विद्यार्थ्यांना आवाहन.